फ्रेश बनवा, फ्रेश खा आणि फ्रेश रहा. आजची ही रेसिपी नेहमी सगळ्यांच्याच घरी बनवली जाते, एकदम सोपी आहे, चविष्ट आहे. नेहमी आपण मसाला तिखट किंवा विदाऊट मसाला तिखट किंवा मोठी चटणी ज्याला आपण म्हणतो ते घालून बनवत असतो, पण या पद्धतीनं बनवून बघा, खूप छान लागते. zunka ही रेसिपी मी आज शेअर करते. खडा हिंगडी घेतलेला आहे. खडा हिंगडीचं फ्लेवर खूप छान रिलीज होतं. हरभऱ्याच्या डाळी इतकं घेतलेलं आहे. एक छोटा चमचा जिरा, 2 चमचे तीळ आणि भरपूर कढीपत्ता घ्यायचा आहे. तीळ आणि कढीपत्ता मी जास्त प्रमाणात वापरले का तर कॅल्शियमचं नॅचरल सोर्स आहे, भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं आणि कुटून घेतल्यामुळं डबल फायदे मिळणार आहेत आपल्याला, त्यातून तेल रिलीज होतं. तर अशा पद्धतीनं भरड करून घेतलेलं आहे. हिंगडी वापरताना खडा हिंगडी का वापरली आहे तर ते सुद्धा चविष्ट लागतं. नेहमीच्या हिंग पावडरपेक्षा खडा हिंगडीचं फ्लेवर भाजीला किंवा थालीपीठला खूप छान लागतं. भाजीच्या मोठ्या चमच्यानी साधारण 2 चमचे तेल घेतले. आयरनच्या कढाईमध्ये बनवल्यामुळं भरपूर प्रमाणात लोह मिळणार आहे. एक छोटा चमचा मोहरी. zunka बनवायचा असेल तर तेल जास्त लागतं. हे वाटण घालून थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि मिरची घालायची आहे. या ठिकाणी मी 3 मिरच्या घातलेल्या आहेत. गरज वाटली तर आणखीन एखादी घालू शकता. मिरची कितपत तिखट आहे त्यावर आपण वापरायचं आहे. एक मोठी वाटी गरम पाणी घालायचं आहे. मिरचीचं सुद्धा फ्लेवर खूप छान लागतं. चवीनुसार मीठ घालतीये आणि आता मोठ्या चमच्यानी 3 चमचे बेसन घालायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची टीप, बेसन हे जाडसर दळलेलं असलं तरच zunka छान होतो. 3 चमचे घातलेला आहे, गरज वाटली तर अजून घालायचं आहे. तर हे परफेक्ट मेजरमेंट आहे, 3 चमचे बरोबर झालेलं आहे. 1-2 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे कवर करून. कोणताही मसाला वापरलेला नाही आहे, फक्त मिरची टाकून बनवलेला आहे. आता यानंतर 2 मिनिटांनंतर थोडंसं तेल घालून पुन्हा एकदा वर खाली करून घ्यायचं आहे. 2 चमचे तेल घालतीये आणि हलवून पुन्हा कवर करून 8 ते 10 मिनटं आपल्याला मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. छान शिजलं तरच छान लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप अशी आहे, मिरची घालत असताना त्याला थोडंसं तिखटाचं फ्लेवर असलं तरच ते छान लागतं zunka. थोडंसं तिखट असाव्यात मिरच्या, हे मीडियम तिखट आहे. जास्त तिखट आवडत असतील तर अजून एका दुसरी मिरची घालू शकता, खूप छान लागतं. तर छान शिजून आलं आहे. मी 8 मिनटं ठेवलेलं आहे मंद आचेवर. हे बघा, खूप छान शिजून आलेला आहे, तयार झाला आहे zunka. आता वरून भरपूर कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरचं फ्लेवरसुद्धा या भाजीला खूप छान लागतं. कोथिंबीर घालून पुन्हा एकदा हलवून कवर करून ठेवून द्यायचं आहे. गॅस बंद केलेला आहे, zunka तयार झालेला आहे.
भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर आपण सर्व करू शकतो. या ठिकाणी मी चपातीबरोबर सर्व करते. चपातीचं पीठसुद्धा न चाळता घ्यायचं आहे. कोंडा जर वापरलं गेलं तर आपल्या हेल्थसाठी बेस्ट आहे. आपण कोंडा बाजूला काढत असतो चाळून, तर ते नाही काढायचं आहे. कोंड्यासहित मी हे पीठ वापरलेलं आहे. फायबरचं प्रमाण भरपूर असतं कोंड्यामध्ये, जे आपल्याला डायजेस्ट सिस्टीम बूस्ट करण्यासाठी उपयोगी पडतं. तर चपातीसुद्धा छान भाजून झाली आहे. तेलाचं झाकण जे असतं त्याच्यानं मी प्रेस केलं आहे, त्याच्यामुळं छान भाजून आली चपाती. चपाती zunka आणि वरून थोडंसं तूप सोडायचं आहे. गरम गरम zunka खूप छान लागतो. डाळीच्या पिठापासून बनवलं आहे. ज्यांना डाळीचं पीठ सोसवत नाही आहे, बेसन सोसवत नाही आहे, त्यांनी ज्वारीच्या पिठाचं सुद्धा बनवू शकता. खूप टेस्टी लागतं, पण गरम गरमच छान लागतं. सेम प्रोसेस आहे, फक्त ज्वारीचं पीठ वापरायचं आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.